कविता पहिली. जय भारता, जय भारता, जय भारता, जय भारती जनदेवता, जय लोकनायक थोरते, जय क्रांतिकारक वीरते, जय भक्त ते रणधीर ते, जय आमुची स्वाधीनता, जय भारता, जय भारता. तेजोनिधी हे भास्करा, प्रिय पर्वता, प्रिय सागरा, तरुवृक्ष हो हे अंबरा, परते पहा परतंत्रता, जय भारता, जय भारता. बलिदान जे रणी जाहले, यज्ञाचे धन अर्पिले, शतकांचे हृदयी फुले, उडायचली हो सांगता, जय भारता, जय भारता. ध्वजनील मंडळ हो उभा, गतकाल हा वितरी प्रभा, भवितव्य हे उजळी नभा, दलितांस दाविल तारता, जय भारता, जय भारता.
कविता. या बालांनो, या रे या, या बालांनो, या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे, मजा मजा, आज दिवस तुमचा समजा, स्वस्थ बसे, तोची फसे, नवभूमी दावीन मी, या नगराला लागून या, सुंदर ती दुसरी दुनिया. या बालांनो, या रे या, लवकर भरभर सारे या, खळखळ मंजूळ गाती झरे, गीत मधुर चौबाजू भरे, जिकडे तिकडे फुले फळे, सुवास पसरे, रसही गळे, पर ज्यांचे सोन्याचे ते रावे हेरावे, तर मग कामे टाकून या, नवी बघा या ही दुनिया. या बालांनो, या रे या, लवकर भरभर सारे या, पंख पाचूचे मोरांना, टिपती पाखरे मोत्यांना, पंख फडकती घोड्यांना, मौज दिसे ही थोड्यांना, चपल गती हरण किती देखावे देखावे, तर मग लवकर धावून या, नवी बघाया ही दुनिया. या बालांनो, या रे या, लवकर भरभर सारे या.
कविता. झाडे लावू. एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू, मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू. एक झाड लावू मित्रा, त्याला कुंपण करू, मोठे झाल्यावर फुले ओंजळीत भरू. एक झाड लावू मित्रा, त्याची निगा राखू, मोठे झाल्यावर त्याची गोड फळे चाखू. एक झाड लावू मित्रा, त्याला रोज पाहू, त्याची गाणी गाता गाता मोठे मोठे होऊ.
ऐसे ही अपने पसंदीदा किताबें देखने के लिए हमारे चैनल को subscribe और बेल आइकॉन को क्लिक कीजिए।